काही लोक आमचे हितचिंतक पण आहेत आणि हितशत्रू पण आहेत राजकीय. त्यांना एक मी ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगू इच्छितो, लोकांचे गैरसमज करू नका, लोकांच्या भावनेशी तुम्ही खेळू नका, लोकांना उगाच काही पण सांगून मिसगाईड करू नका. लोक हे बारा तेरा तारीख नंतर लोक समजतील आणि तेच परत त्यांना तुम्हाला परत उलट परत काही विचारतील. त्यामुळे त्यांना माझं सुचव मी एक सुचवतो, जे काही पुढारीपणा करून लोकांना जमवून फोन लावून असा केला आराखडा तसा केला आराखडा मिसगाईड करत आहेत आणि आपली फक्त स्वार्थासाठी आणि आपल्या फक्त फायद्यासाठी जे काय कर-, करत आहेत त्याचे थांबावं. उगाच मला त्यांची नावं घेऊन त्यांच्यावर कारवाई करू करायची मला गरज नाही आहे. त्यामुळे आपली राजकीय उंची बघूनच, आपलं राजकीय कारकीर्द बघूनच त्यांच्यानी पुढचे पाऊल उचलावे ह्या आलेले आहे. त्या बायपासांना बायपासमधून काही लोकांच्या जमिनी खरे काहीतरी को-, कोणाची चार पाच गुंठे जमीन जमीन असेल आणि जात असेल तर ते आम्हाला पण नको आहे. त्याच्यावर आम्ही विचार करून त्याच्यावर काय निर्णय घेणार आहोत. पण ही सर्व सांगण्याचा आणि पत्रकार परिषद घेण्याचा एकमेव हेतू की कोणाही लोकांना कोणाचं नुकसान व्हावं आणि कोणाला त्रास व्हावा हे हेतूने आपला विकास आराखड्याला आम्ही, अ, प्रयत्न केला नाही आहे. सर्वांचं फायदा होणार आहे, सर्वांचं भलं होणार आहे. येत्या पंचवीस तीस वर्षात नगरपंचायत आणि हे आपलं दोडामार्ग, हे दोडामार्ग शहर असं राहणार नाही आहे. आरोग्याने भरपूर बदल होणार आहे. फास्ट डेव्हलपिंग सिटी सिंधुदुर्गातली आणि फास्ट डेव्हलपिंग, अ, जे डेव्हलपमेंट चालू आहे ते दोडामार्ग नगरपंचायत शहरामध्ये आहे. फास्ट, एवढे फास्ट डेव्हलपमेंट कुठेही नाही आहे. जे मोठे मोठे प्रोजेक्ट पण आता, अ, दोडामार्ग शहरामध्ये येणार आहेत. जे गोव्याच्या धर्तीवर प्रोजेक्ट आहेत ते दोडामार्ग शहरात येणार आहेत. या अनुषंगाने लोकांना फायदा व्हावा, विकासाचा दृष्टिकोनातून हा मी आराखडा आपल्या सर्वांच्या सहकार्याने ह्याच्या आपण, अ, लवकरात लवकर मंजुरीसाठी आम्ही घेतला आणि तो ला-, अंतिम टप्प्यात आहे. आणि ती बारा तेरा तारीखला जी सुनावणी आहे त्याकरिता सर्वांना न्याय मिळवून देण्याचा आम्ही नगरपंचायतमधून नगराध्यक्ष म्हणून आणि माझे सर्व सहकारी त्यांना प्रयत्न करणार आहोत.